नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक दुसरे इतिहासाची साधने या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? उत्तर, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भूर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. उपप्रश्न दुसरा, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? उत्तर, इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेदवाङ्मयातून मिळते. आता आपण पुढचा उपप्रश्न तिसरा घेऊयात. उपप्रश्न तिसरा आहे, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? उत्तर, ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे साहित्य हे मौखिक परंपरेने जतन करून ठेवले आहे. प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. तर अगोदर कोणकोणते साधने दिले आहेत ते पाहूयात. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, ताम्रपट, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन आणि पुराण ग्रंथ. उत्तर पाहूयात. भौतिक साधनांमध्ये मातीची भांडी, मणी, स्तूप आणि नाणी यांचा समावेश होतो. लिखित साधनांमध्ये प्रवास वर्णने, ताम्रपट, वैदिक साहित्य आणि पुराण ग्रंथ. तसेच मौखिक साधनांमध्ये लोककथा, ओवी, पोवाडा आणि भजन यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. उत्तर, पहा तुम्हाला इथे मातीच्या भांड्याचे चित्र दिलेलं आहे, तुम्हालाही तशीच प्रतिकृती तयार करायची आहे. प्रश्न चौथा आहे, कोणत्याही नाण्यांचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. तर आपण येथे 1 रुपयाचा नाणा घेतलेला आहे.
तर आता आपण उत्तरामध्ये याची नोंद करूयात. नाण्यांवरील मजकूर आहे तो भारत आणि सत्यमेव असा लिहिलेला आहे. नाण्यामध्ये नाण्याचा वापरलेला धातू स्टेनलेस स्टीलचा आहे. नाण्यांवरील वर्ष आहे 2013. नाण्यावरील चिन्ह आहे राजमुद्रा. भाषा आहे मराठी आणि इंग्रजी. नाण्याचे वजन आहे 3.73 ग्रॅम आणि नाण्याचा आकार आहे वर्तुळाकार. नाण्याची किंमत 1 रुपये. प्रश्न पाचवा, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. तर मित्रांनो, तुम्हाला येथे तुम्हाला जी पाठ आहेत ती कविता लिहू शकता, श्लोक लिहू शकता, प्रार्थना लिहू शकता किंवा पाढे इत्यादीमध्ये जे तुम्हाला पाठ आहे ते तुम्ही येथे लिहू शकता. आपण इथे घेतलेला आहे तो म्हणजेच शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायाशी. तुम्हीही असा श्लोक लिहू शकता किंवा जो तुम्हाला येतो तुमच्या आजींनी, घरच्यांनी, शिक्षकांनी जो शिकवलेला आहे तो तुम्ही इथे लिहू शकता. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, त्यांनाही अभ्यासात मदत करा. Dnyandeep Swadhyay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, खेळा, खा, अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.